राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ओतूर येथे गुरुवारी मोफत महाआरोग्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याचे उद्घाटन राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे नातू जिल्हा परिषद सदस्य रोहित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अतुल बेनके होते. सन्माननीय उपस्थितांमध्ये जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, बांधकाम व आरोग्य समिती सभापती प्रवीण भैया माने उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य मोहित शेठ ढमाले, पांडुरंग पवार, शरद लेंडे, अंकुश आमले, देवराम लांडे, बाजार समितीचे माजी सभापती रघुनाथ लेंडे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महाआरोग्य मेळाव्याचे आयोजन मोहित शेठ ढमाले व विशाल भाऊ तांबे यांनी केले होते. पाहुयात याच मेळाव्याची ही सविस्तर बातमी.
प्रथमतः विवेकदादांना ही विनंती करतो का दादा, तुम्ही समोर जी शाळा बघता ती दुरुस्तीसाठी जास्त जरुरीची आहे. मुलं सध्या अडचणीच्या ठिकाणी बसतात, तेवढं लवकरात लवकर मी शिक्षण समितीवर आहे त्याचा तुम्ही सर्वांनी विचार करावा आणि शाळे शाळेची दुरुस्ती तसेच शाळे वॉल कंपाऊंड हे लवकरात लवकर मंजूर करावं ही दादांना विनंती. आणि रोहित दादांना थोडक्यात सांगायचं असं का दादा, आमच्याकडं धरणाचं पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळं काही जास्त अशा खास हे नाही, अडचणी नाही आहेत. पण आमच्याकडं विशेषतः तरुण वर्गासाठी नोकऱ्यांचा आणि व्यवसायाचा मार्गदर्शनाची अभाव आहे. त्या संदर्भात रोहित दादांकडून आम्हाला अपेक्षा आहे का मुलांसाठी विशेषतः तरुण वर्गासाठी रोहित दादांनी जे बारामतीत करतात त्याच्यातलं आमच्याकडे दहा टक्के जरी जरी केलं तरी दादा आम्ही अतुल दादा यांना त्या माध्यमातून आम्ही आमदार बनवू. आणि जे आपल्याकडं आपल्या मातोश्री यांनी जे काम चालवलं जे बचत गटाच्या मार्फत, त्या संदर्भात तुम्ही आम्हाला तुमच्या मातोश्री आणि तुम्ही थोडंसं आम्हाला सहकार्य करायचंय. तुम्ही तो शब्द आईंनी दिलेलाच आहे आम्हाला बारामती आलो त्यावेळेस, त्याच्यात तुम्ही थोडंसं लक्ष घालायचं. आणि आमच्या या भगिनींसाठी, माता भगिनींसाठी आणि तरुणांसाठी विशेषतः तुम्ही कार्य करावं ही तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्ही सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन आलात, मी सर्वांचे आभार मानतो.
रोहितदादा बरोबर दीड वर्ष झाली. दीड वर्षापूर्वी आपण आदरणीय रोहितदादा बरोबर दीड वर्ष झाली आदरणीय पवार साहेबांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त याच ठिकाणी आपण महाआरोग्य मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. आणि त्या महाआरोग्य मेळाव्याची आपली थीम त्यावेळेस मी आपल्याला आता सांगितली त्या रूपाने अशी होती की त्या आरोग्य मेळाव्यासाठी जेवढ्या जेवढ्या विभागामध्ये गायनॅकपासनं तर म्हणजे छोट्या आरोग्याच्या तपासणीची ज्याची सुरुवात रक्तगटापासून होती, तर आपल्याला अँजिओप्लास्टी किंवा बायपास करण्याची जर वेळ आली त्या पेशंटची तर तिथपर्यंत सगळी ऑपरेशन्स ही मोफत होतील. आणि मला अतिशय सांगायला अभिमान आहे की त्यावेळेस आरोग्य अधिकारी बनकर सर आणि सगळेजण जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांचे सगळेजण होते आणि त्यांनी सगळ्या जणांनी अतिशय अथक परिश्रमाने डी वाय पाटील कॉलेज पासून सगळ्या जणांच्या सहकार्यानं अँजिओप्लास्टी पासूनची सगळी ऑपरेशन्स या इथल्या सगळ्या झालेल्या पेशंटची केली. आणि कोणतीही तक्रार, आम्ही एक तक्रार सेल छोटासा त्याच्यामध्ये काढलेला होता, त्या तक्रार सेलवरती कोणताही पेशंटनी सांगितलं नाही की आम्हाला त्या विषयामध्ये पूर्ण ट्रीटमेंट मिळाली नाही, आम्हाला अर्धवट सोडून देण्यात आलं, आमचा फॉलोअप घेण्यात आला नाही. अशी ही सगळी यंत्रणा मला अतिशय अभिमान आहे की पुणे जिल्हा परिषदेचे सगळे जे सगळे कर्मचारी आहेत, तालुक्यामधले सगळे आरोग्य विभागाचे जे सगळे कर्मचारी आहेत, त्यांनी अतिशय मनापासून त्या काळामध्ये हे सगळं काम केलं. आणि आता सुद्धा या सगळ्या आरोग्य मेळाव्याचं सगळ्यात मोठं जर श्रेय जर कोणाला असेल तर इथल्या आरोग्य विभागामध्ये पंचायत समितीपासून जिल्हा परिषद मध्ये जेवढे सगळे काम करतात त्या सगळ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांचे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण पहिल्यांदा त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण त्यांच्या केवळ करण्यामुळं, त्यांनी सगळं लक्ष दिल्यामुळं हे सगळे आरोग्य मेळाव्याला अतिशय चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद, कारण यांनी मी बघितलं गेले दहा बारा दिवस जेव्हापासून नियोजन केले अतिशय तन मन धनाने इथल्या सगळ्या अंगणवाडी सेविकांपासून आशा सेविकांपासून सगळ्या जणांनी घरोघर जाऊन प्राथमिक शाळेपासून हायस्कूल पासून वाड्या वस्तीमधून कांदा भरणाऱ्या बायांपासून सगळीकडे जाऊन त्या आरोग्य शिबिराची पत्रकं दिली, सगळ्या जणांना व्यवस्थित समजून सांगितलं, वेळेचं अतिशय चांगलं अतिशय सुंदर नियोजन केलं. मला दुसरे आभार दादा या ठिकाणी मांडायचे मानायचे की जुन्नर तालुक्यामध्ये गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळापासून गाडगे महाराजपासून जेवढे जेवढे शैक्षणिक संस्था इथं जुन्नर तालुक्यामध्ये आहेत त्या सगळ्या जणांना जेव्हा आपण फक्त एक फोन केला तर त्या सगळ्या जणांनी गाड्यांची व्यवस्था अतिशय पेशंटसाठी अतिशय मनापासून केली आणि त्याच्यामुळं वेळेमध्ये पेशंट इथं येण्यासाठी सगळ्या गोष्टी अतिशय सुखकर झाल्या. त्या आपण सगळ्या जणांना मी या ठिकाणी आयोजक म्हणून आपल्याला या सगळ्या जणांच्या वतीने मी त्यांचे या ठिकाणी मनस्वी या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. ओतूरची दादा खूप मोठी अशी परंपरा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे महिलांच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये जो वारसा पवार साहेबांनी आपल्या जीवनामध्ये अतिशय अखंडपणे सर्वांच्या समोर मांडला, ज्याची सुरुवात पवार साहेबांनी केली दादांनी, आणि आता तुम्ही त्यांचे वारसदार आहात, तुम्ही सगळे मंडळी तो वारसा इथं पुढे घेत चालत चालत आलेला आहात, घेऊन येत आहात. तो महिला शिक्षणाच्या संदर्भातला खूप मोठं काम ओतूर शहरामध्ये झालंय.
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सावित्रीबाई फुलेंनी ज्या पहिल्या, महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या पहिल्या पाच शाळा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये चालू झाल्या, त्याच्यामध्ये आपण मगाशी आपण दाखवली त्याप्रमाणे महिलांची एक शाळा, त्या पाच शाळांपैकी एक शाळा ओतूरमध्ये चालू झाली आहे, त्या काळामध्ये चालू झाली आणि तिचं एक सांस्कृतिक पद्धतीने एक जतन करण्याचं काम आपल्याला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी करायचंय. या आरोग्य मेळाव्यासाठी अतिशय सगळ्या पद्धतीने जिल्हा परिषदेचा सर्व स्टाफ, इथल्या सर्व परिसरामधले कार्यकर्त्यांनी सगळ्या जणांनी अतिशय मनापासून या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलाय. मी आपल्या सगळ्या जणांचं या निमित्ताने, पत्रकार बंधूंनी पण अतिशय चांगली प्रसिद्धी या निमित्ताने या सगळ्या कार्यक्रमाला दिली. मी या सगळ्या जणांचं मी आपल्या आयोजकांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि एक या ग्वाही या निमित्ताने या, या परिसराच्या वतीने आपल्याला देतो. मी मागण्यांचं निवेदन या ठिकाणी काही देत नाही जास्त काही. मोहित शेठ, पांडुरंग पवार, शरदराव लेंडे, खूप अंकुश शेठ, मोठी फौज आपल्याला ओतूरच्या अनेमाळशेज पट्ट्यामध्ये, कारण अनेमाळशेज पट्ट्यामध्ये आपल्याला माहिती आहे चारही पण आपले जे जिल्हा परिषदचे सगळे सदस्य निवडून आले ते सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी निवडून आले आणि अतिशय चांगले कार्यक्षम असे जिल्हा परिषदचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत. आणि मला खात्री आहे की या परिसराचा विकास त्यांच्या सगळ्या जणांच्या हातून आपल्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेमध्ये विवेक वळसे पाटील आणि आपण अतिशय नवीन पिढीमधली सगळे नेतृत्व करणारी मंडळी जिल्हा परिषदेमध्ये अतिशय सक्षमपणे गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम, कारण मला माहिती आहे आपलं आरोग्यविषयक काम आपल्याला सगळ्यांना माहिती नसेल असेल किंवा नसेल, पण मी आपल्याला सांगतो की रोहित दादाला आरोग्यविषयक कार्यक्रमामध्ये अतिशय आवड आहे, कारण त्यांची संकल्पनाच अशी आहे की जेव्हा माणसाचं आरोग्य अतिशय चांगलं राहतं, स्वास्थ्य चांगलं राहतं, तेव्हा चांगले विचार येतात, चांगल्या कृती होतात आणि माणसामधनं एक चांगला सक्षम असा नागरिक घडण्याचं काम त्याच्यामधनं होतं. म्हणून त्यांचं आरोग्याकडे विशेष लक्ष आहे, शिक्षणाकडे विशेष लक्ष आहे. त्यामुळं निश्चितच जिल्हा परिषदेला अतिशय मोठी परंपरा असलेलं हे ठिकाणी आपलं काम दादा आणि ते सगळेजण त्या ठिकाणी करतील. आपले सभापती माने साहेबांच्या संकल्पनेमधनं अजितदादाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये सगळे आरोग्य मेळावे आयोजित होणार आहेत. त्याच्यामधली सुरुवात आज निमित्ताने निमित्ताने जुन्नर तालुक्यातली ओतूरात झाले. मला विशेष उल्लेख करायचा आहे दुसरा असा की शिवसेनेपासनं सगळे विरोधी पक्ष आहेत त्यांनी संकल्पना अतिशय मनापासून उचलून धरली. पवार साहेबांच्या वाढदिवसाला सुद्धा हे सगळेजण आपल्या बरोबर एक सामाजिक कामाच्या बांधिलकीच्या निमित्ताने आपल्या बरोबर होते. सर्व शिवसेनेच्या सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांचं, त्यांच्या गट नेत्यांचं, या सगळ्या जणांचं मी या ठिकाणी विशेषतः आशाताई बुचके, त्यांचे सर्व सदस्य, या सर्वांनी या कार्यक्रमामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे जुन्नर तालुक्याच्या सभापती पासून सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला मदत केली, सहकार्य केलं. या सगळ्या जणांचं मी ओतूरचा ओतूरच्या वतीनं आणि या महाआरोग्य शिबिर शिबिराच्या निमित्ताने सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.
सतत पन्नास वर्ष कुठल्या ना कुठल्या सभागृहामध्ये, म्हणजे विधानसभा असेल, विधान परिषद असेल, राज्यसभा असेल, लोकसभा असेल, याच्यामध्ये आपले नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांना पन्नास वर्ष पूर्ण झाले आणि त्यांचा गौरव करण्यासाठी महाराष्ट्र शासनचं विधानसभेचं अधिवेशन चालू आहे. ते अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये आणि म्हणजे कार्यक्रमामध्ये आज पवार साहेब आणि गणपतराव देशमुख यांचा विशेष गौरव आणि सत्कार करण्यात येणार आहे. म्हणून हा महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत सोन्याचा दिवस आहे. आणि त्याच दिवशी आपल्या या गावामध्ये जो पवार साहेबांचा विचाराचा तालुका आहे, पवार साहेबांच्या विचाराचं हे गाव आहे, कारण शेतीमध्ये नंदनवन करण्यासाठी पवार साहेबांनी अजितदादांनी खूप मोठं योगदान दिलं. त्याच परिवारातले रोहितदादा पवार इथं आलेले आहेत. आमच्या नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पक्ष याला घवघवीत यश आलं. पुढच्या दृष्टिकोनातून पण हे जे काही सरकार आता नवीन आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात कसं आहे हे या तालुक्याला उमगलं आहे. शेतकऱ्यांचा संप झाला कुठल्या पक्षाचा नव्हता, पण सगळ्यात मोठा उठाव महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात कुठं झाला असेल तर तो जुन्नर तालुक्यामध्ये झाला. मनामध्ये राहिला होता. शेतकऱ्यांचं नुकसान झालं. उन्हाळी पिकाचे जे पैसे मुंबई आणि पुणे ठिकाणी होणार, पण म्हटलं माझा हे माल गेला तरी चालेल, पण या सरकारला वटण्यावर आणण्यासाठी काम केलं पाहिजे म्हणून शेतकऱ्यांचा उतरला होता. सगळ्यांच्याच केलं. शिक्षक इथं मोठ्या संख्येने आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे आपण पाहतो. अंगणवाडी सेविका इथं आहेत, त्यांचे वेतन एवढ्या मोठ्या प्रमाणात थकलेत, आंदोलन करतात, सगळं करतात, पण झोपी गेलेलं सरकार जागेवर येत नाही. अहो एखादा जर झोपी गेला असेल त्याला जागून उठवतो, हलून उठवत आहेत, पण झोपेचं सोंग जर एखाद्याने घेतलं तर तो कधीच उठू शकत नाही. हे सोंगाडीचं सरकार आहे, थापाड्यांचं सरकार आहे, हे ग्रामीण भागातलं आपलं सरकार नाही. म्हणून दादा तुम्ही इथं आलात, आम्ही सर्वजण आशेने तुमच्याकडे बघतोय. पुढच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी आमच्या जुन्नर तालुक्याकडे विशिष्ट लक्ष दिलं पाहिजे हे आमचं प्रामुख्याने सांगलंय. महाआरोग्य शिबिरासाठी आपण सर्वांनी जी मेहनत घेतली, विनायक शेठ तुम्ही असेल, मोहितराव असेल, आमच्या तालुक्याचे डॉक्टर अधिकारी, आमचे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मनीष वोरा आहेत, श्याम बनकर आहेत, सतीश गाडवे आहेत, या सर्वांनी एकत्रितपणे येऊन हा जो शिबिर घेतला त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. तपासणी मोफत, औषधं मोफत, पुढे उपचार आणि शस्त्रक्रिया लागले तर ते पण मोफत केलं जाईल, अशी संकल्पना नवीन जिल्हा परिषद रोहित दादाच्या नेतृत्वाखाली त्यांनी ही संकल्पना मांडली आणि प्रत्येक ठिकाणी आपण जो कार्यक्रम राबवला त्याच्याबद्दल आपलं सर्वांचा आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी इथं योगदान दिलं त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो.
पुढच्या दृष्टिकोनातून आम्हाला जे जे या तालुक्यामध्ये लागेल ते मोठ्या प्रमाणामध्ये दादा आपण देण्याचं काम केलं पाहिजे. बंटी दादा आपण उपाध्यक्ष आहे, वळसे पाटील साहेब तर एकदम तिथं खमके आहेत, पण जास्तीचं लक्ष तुम्हाला जर कुठे द्यायचं असेल तर जुन्नर तालुक्यामध्ये दिलं पाहिजे. जुन्नर आणि आंबेगावची भूमिका वेगळी नाही. आपली नाती गोती एक आहे, आपली माती एक आहे, आपल्या मध्ये जे पाणी येतं डिंब्याचं असेल किंवा कुकडे खोऱ्याचं असेल तेही एक आहे. पण पद देण्याच्या बाबतीत जे काही वंचितपणा आमच्यामध्ये राहिला त्याच्याबद्दल आम्ही नाराज नाही, कारण तिथं जो माणूस गेलाय तो आमच्याच घरातला माणूस रोहित दादा असतील आणि बंटी दादा तुम्ही आहे. म्हणून अधिकच तुम्हाला जुन्नर तालुक्याकडे लक्ष द्यायला लागेल. आणि लक्ष देत असताना हे निधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आला आहे हे ठणकून आम्ही कसं सांगू, पण तुम्ही जेव्हा इथं याल तेव्हा तुम्ही पण सांगा. हीच आमची कळकळीने हात जोडून विनंती आहे. आमच्या तालुक्यातले शिक्षक हे सर्व आपल्या विचाराचे आहेत. शिक्षकांचे जे काही समानीकरणामध्ये जे काही अन्याय झाला तो सगळ्यात जास्त फटका आमच्या तालुक्यामध्ये बसला. ते शिक्षकांचे, या सर्व आरोग्याच्या कर्मचाऱ्यांचे, या सर्व माझ्या अंगणवाडीच्या सेविका आणि मदतनीस आहेत, अत्यंत चांगले काम करतात, तर चांगलं आपण मदत करावी एवढीच एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा रोहित दादा आणि बंटी दादाचं मी तालुक्याच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
मी या आरोग्य शिबिर साठी असणारी गर्दी आपण जर पाहिली तर या आरोग्य शिबिर ज्यांनी ज्यांनी आयोजित करण्यामध्ये अतिशय महत्वाचे कष्ट घेतले तर सगळ्याच घटकांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. अतिशय चांगलं आरोग्य शिबिर तुम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये सगळ्याच विषयांवर, जसं डॉक्टरांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्याच विषयांवर रोग निदानाचं हे शिबिर या ठिकाणी आहे. यामध्ये ज्यांना ज्यांना उपचाराची आवश्यकता आहे त्यांना भविष्य काळामध्ये डी वाय पाटील कॉलेज असेल किंवा अन्य बाकीचे हॉस्पिटल्स असतील त्याच्यामध्ये नेऊन पुढच्या उपचार पद्धती हे अतिशय मोफत किंवा माफक दरामध्ये करण्याचं काम हे त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून याची जास्तीत जास्त सगळी जी काही तयारी केली असेल, मग आमच्या आशा वर्कर्सने जाऊन घराघरात जाऊन नोंदणी केली असेल, आमच्या सर्व पत्रकार बांधवांनी त्याला प्रसिद्धी दिली असेल आणि लोकांपर्यंत हा विषय त्या ठिकाणी पोहोचवला असेल, त्याच्याचमुळे आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हा आरोग्य शिबिर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आयोजित झालेला आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आज आपल्या ओझरगावचं जे काही भौगोलिक स्थान आहे, जुन्या काळातलं आपलं व्यापार उद्यमाचं मार्गावरचं एक महत्वाचं शहर म्हणून ओझरची त्याच्या ओतूरची त्याच्यामध्ये ओळख आहे. आणि याच आजही आपला पुन्हा मुंबईचा रस्ता असेल किंवा खाली आपला दक्षिणेपर्यंत जाणारा रस्ता असेल, हा आपला आपल्या गावावरून या ठिकाणी जातो आणि हा मुंबईच्या अतिशय जवळ असणारा आणि दळणवळणाच्या दृष्टीने आजही एक मोठ्या प्रमाणामध्ये भौगोलिक स्थान राखून असणारा हा आपला आपला तालुक्यातला आपले एक वैशिष्ट्यपूर्ण गाव. त्याचप्रमाणे या गावाला या राज्याचं शैक्षणिक नेतृत्व देखील त्या गावानं केलं. शिक्षणाच्या धोरणाला दिशा देणारं गाव म्हटलं आणि घरागणिक एक शिक्षक असं जरी म्हटलं तरी वावगं होणार नाही किंवा अतिशयोक्ती होणार नाही. अशा स्वरूपानं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये देखील एक चांगलं कामगिरी करणारं हे गाव आज या गावानं तालुक्याला असतील, जिल्ह्याला असतील किंवा राज्याला असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे निर्णय घेण्याच्यासाठी दिशा देण्याचं काम यांनी केलं. आणि आज हे आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करताना आम्हाला देखील जिल्हा परिषदला या ठिकाणी अतिशय आनंद या ठिकाणी होत आहे की आपल्या या सगळ्या आजूबाजूच्या परिसरातील आणि या गावकऱ्यांच्या गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. कारण ग्रामीण भागामध्ये आरोग्याच्या प्रश्नावर जितक्या पाहिजे तितक्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये लक्ष दिलं जात नाही. विशेषतः महिलांच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये नेहमीच आपली थोडीफार प्रमाणामध्ये अनास्था किंवा दुर्लक्ष आपल्या ग्रामीण भागामध्ये आपल्या सगळ्या शेतकरी कुटुंबामध्ये त्या ठिकाणी केलं जातं. अंगावर असणारे जे आजार असतात ते चाल ढकल करत आपल्या अंगामध्ये कधीतरी एखाद्या मोठ्या रोगाच्या रूपाने त्याच्यामध्ये ते उत्पन्न होत असतात आणि मग त्याच्यावर उपचार करताना ज्या वेळेला मोठ्या रोगावर उपचार करावा लागतो त्यावेळेला कुटुंबाची मानसिक स्थिती, त्या व्यक्तीची मानसिक स्थिती आणि कुटुंबाची देखील आर्थिक स्थिती त्याच्यामध्ये ढासळलेली असते किंवा ढासळते. आणि हे सगळं होऊ नये म्हणून मोठे उपचार करण्याच्या ऐवजी आपण जर आपला रोगनिदान जर वेळेत करून घेतलं तर छोट्या उपचारावर देखील आपला हा आजार बरा होऊ शकतो. आणि तेच या सगळ्या आरोग्य शिबिरांचं महत्वाचं काम त्याच्यामध्ये आहे. आरोग्य शिबिरामध्ये बऱ्याच वेळा लोक गेल्यानंतर म्हणतात की आम्हाला काहीच झालं नाही, उगीच तपासण्या केल्या. म्हणजे तपासण्या केल्या तर काहीतरी निघायलाच पाहिजे असं त्याच्यामध्ये काही बंधन नाही. आपल्याला काही झालं नाही हा एक मोठा दिलासा आहे, हा एक मोठा विश्वास आपल्याला निर्माण होणं हे देखील आरोग्य शिबिराची एक मोठी यशस्वीता त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून या सगळ्या आरोग्य शिबिरांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सगळे लोक सहभागी या ठिकाणी झालेले आपण दिसत आहेत. आजूबाजूला ज्या त्या पद्धतीने आपापल्या जे आपल्याला आजार आहेत किंवा जे आपल्याला वाटतात ते चेक करून घेण्यासाठी त्या त्या नोंदणीच्या विभागामध्ये लोकांनी रांगा लावलेल्या आहेत. आणि म्हणून हे आरोग्य शिबिर हे आपल्या सगळ्यांसाठी एक चांगलं वरदान या ठिकाणी ठरणार आहे.
पांडुरंग पवार साहेबांचा जो मतदारसंघ आहे तिथं आम्ही सर्वजण गेलो. तिथे असणारे जिल्हा परिषदचे शाळा, पी एस सी या सर्व मला बघायला मिळाल्या. आणि हे बघत असताना एक जाणवलं की इथे म्हणजे तिथे सत्कार झाले. सत्कार होत असताना या भागातलं जे प्रेम आहे ते जाणून जाणलं. आणि हे जाणवत असताना प्रत्येक ठिकाणी गोड असे आमचे सत्कार झाले. आता गोड सत्कार झाल्यानंतर इथे आलो, अतुल शेठचं भाषण ऐकलं, मोहितरावांचं भाषण ऐकलं, आता विवेकरावांचं पण भाषण ऐकलं. पण आता बोलता बोलता थोडस नियम माझ्याकडे पण होता की काय इथं करायचं असेल तर थोडं थोडं लक्ष इथं पण दिलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, जिथं साहेबांवर प्रेम केलं जातं, ग्रामीण भाग असेल आणि जिथं तरुण असतील तिथं नक्कीच पवार घराण्याचं हे लक्ष असतंच.
पण मी इथं पवार कुटुंबातला एक घटक म्हणून इथं आलो नाही, पण जिल्हा परिषदचा एक सदस्य आणि माझ्या भागातून माझे जे मतदार असतील त्यांनी मला जो विश्वास दाखवला त्यांच्या माध्यमातून मी आपल्या पुढे उभा आहे. पण आता विवेकरावांनी सांगितलं उत्तर दक्षिण बद्दल काहीतरी ते बोलून गेले. आता मला असं वाटतं की असं मला म्हणायची वेळ आली, विवेकराव थोडं दक्षिणकडे पण लक्ष ठेवा. पण जसं आता बऱ्याच लोकांनी सांगण्यात आलं की आरोग्याचं हे शिबिर आहे, मी आल्या आल्या डॉक्टरांशी बोललो, टी एच ओ आपले आहेत त्यांच्याशी मी चर्चा केली, अहो आपलं उद्दिष्ट काय? त्यांनी मला सांगितलं की चार ते पाच हजार लोकांपर्यंत आपलं पोचायचा प्रयत्न आहे, त्यांना जी लागेल ती सोय द्यायचा आमचा प्रयत्न असेल. जिथे जिथे ऑपरेशनची मदत लागेल तिथेही आम्ही सपोर्ट करू. हे जे उद्दिष्ट असतं हे तसं महत्वाचं असतं. कारण का समजा मी आता माझ्यासमोर डोळ्याचा विभाग दिसतोय, आज जर मोतीबिंदूचं ऑपरेशन करायला गेलो पंधरा ते वीस हजार रुपये लागतात. समजा आपण एखादं हृदयाचं ऑपरेशन करायला गेलो तीन ते चार लाखापर्यंत ती रक्कम जाते. समजा साधं गोळ्या घ्यायला गेलो तर दोनशे ते तीनशे रुपयाचं आपल्याला बिल येऊन जातं. त्यामुळे हे जे जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण असं जे उपक्रम घेत असतो ज्याच्यासाठी प्रायव्हेट डॉक्टर, दवाखाने यांचाही सपोर्ट असतो, हे खूप महत्वाचं असतं. शेवटी आज नुसतं पाच हजाराचं आपण जर गोळाबेरीज केली तर त्याच्या माध्यमातून मला असं वाटतं इथं अडीच ते तीन कोटीचं काम होऊ शकतं. कारण का हजार एक लोक तर मोतीबिंदूचेच इथे निघू शकतात. कारण का बऱ्यापैकी आपल्या ग्रामीण भागातले जे असतात लोक तर ते डोळ्याकडे दुर्लक्ष करतात आणि नुसतं एक हजार लोक तरी आपण धरली तरी दहा दोन हजार आपण पकडलं तर दोन कोटीच्या आसपास इथं त्या लोकांची बचत होऊ शकते. नुसतं शंभर तरी ऑपरेशन आपण करू शकलो तिथं दीड ते दोन कोटी रुपयाचा फायदा या सामान्य लोकांचा होऊ शकतो. त्यामुळे हे आरोग्य शिबिर असतं हे तसं महत्वाचं असतं. पण हे आरोग्याचं शिबिर घेत असताना ते शाळेच्या परिसरात घेतलंय तेही महत्वाचं, कारण का शाळा आणि आरोग्य हे दोन असे विषय आहेत ज्याच्याकडे आपण आज जर दुर्लक्ष केलं तर पुढच्या पाच दहा वर्षानंतर त्याच्यावरनं होणारे दुष्परिणाम हे फार मोठे असू शकतात. सगळ्यात महत्वाचं, एखादं जर चांगलं काम करायचं असेल तर तिथले जे लोकप्रतिनिधी असतात त्यांना त्यांच्या मनात पण असे विचार आले पाहिजे. त्यामुळे इथं असणारे आपले जिल्हा परिषदचे सदस्य मोहितराव असतील, आपले इथं नेतृत्व करणारे अतुल शेठ असतील, सदस्य आपले पंचायत समितीचे सर्व सदस्य असेल, याच्या माध्यमातून हा चांगला असा उपक्रम इथं होत आहे. आणि असंच मला विश्वास आहे पुढे जाऊन असे नवीन उपक्रम इथं नक्कीच होत राहतील. जर आपण सर्व लोक लोकप्रतिनिधी एकत्रित आलं आणि लोकसहभाग करू शकलो तर त्याच्या माध्यमातून जी कामं होतील ती अजून मोठी होऊ शकतात. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांनी ते दाखवून दिलं की इथे कुठल्या कुठल्याही प्रकारचा भेदभाव हा होत नाही आणि लोकांची जर कामं करायची असतील तर सर्वजण एकत्रित येऊन या भागाच्या लोकांसाठी काम करत असतात. त्यामुळे आपल्या सर्वांना ज्यांनी ज्यांनी या उपक्रमासाठी पाठिंबा दिला त्या सर्वांचं अभिनंदन. मी इथे आलो, आपण सर्वांनी मला ऐकून घेतलं, त्याच्यासाठी मी आपल्या सर्वांचा आभारी आहे.